नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं इन्स्पेक्टर साहेब अद्वैत आणि गौरव या दोघांनाही म्हणू लागतात, या फाईलवर कोणाचंही नाव मेन्शन नाही, ना श्रीनाथ ज्वेलर्सचं ना चांदेकर ज्वेलर्सचं, त्यामुळे तुम्हाला आता सांगावं लागेल की नक्की या डिझाईन कोणाच्या आहेत. तर आता गौरव म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब हे अगदी सोपं आहे, खरं तर या डिझाईन आमच्याच आहेत, कारण या डिझाईन तुम्हाला आमच्याचकडे सापडल्या आहेत, त्यामुळे या डिझाईनवर चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही आणि ह्या डिझाईन आमच्या काही सोर्सेसकडून आम्हाला मिळत असतात. तर आता कला म्हणू लागते, परंतु इन्स्पेक्टर साहेब जर असं असेल तर मी चांदेकर ज्वेलर्स यांची डिझायनर आहे आणि म्हणूनच मी ठामपणे सांगू शकते की या सर्व डिझाईन्स मीच बनवलेल्या आहेत. हवं तर तुम्ही असेही करू शकता, श्रीनाथ ज्वेलर्स यांची जी कोणी डिझायनर असेल तिला समोर घेऊन या आणि मीही समोर आहे, न बघता यातील एखादी डिझाईन तिनेही काढून दाखवावी आणि मीही काढून दाखवेन, म्हणजे सगळ्यांच्या समोर सिद्धच होईल की या नक्की डिझाईन कोणाच्या आहेत. आता कलाचा ठामपणे विश्वास पाहता श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक असणारे गौरव परांजपे मात्र पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर अद्वैत म्हणतो, शक्यच नाही, कारण अख्ख्या कोल्हापुरात कला खरे हिच्या व्यतिरिक्त हाती डिझाईन कोणीही बनवत नाही, त्यामुळे श्रीनाथ ज्वेलर्स हे सिद्ध करू शकत नाहीत की या डिझाईन त्यांच्या आहेत. तर कला अद्वैतकडे पाहू लागते. तर दुसरीकडे अनामिकाने आपल्या नाटकाचा दुसरा टप्पा सुरू केलेला असतो. अनामिका आता श्रीकांत काकांची वाट पाहत असते आणि म्हणते, आता श्रीकांत काका येतीलच. तसंही आता रजनी काकूंच्या मनामध्ये आमचा संसार सुखाचा नाही हे तर मी पटवून देण्यामध्ये यशस्वी ठरले आहे. आता राहिले श्रीकांत काका. आता श्रीकांत काकांनाही हेच दाखवून द्यायचं आहे की सोहम किती वाईट आहे आणि म्हणूनच ती श्रीकांत काकांची वाट पाहत असते. आणि ज्या क्षणाला श्रीकांत काकांची गाडी येते त्यावेळी आता अनामिका नाटक करते. तर आता श्रीकांत काका अनामिकाला विचारतात, अनामिका तू इथे काय करतेस? अनामिका म्हणते, काही नाही, फेऱ्या मारते. श्रीकांत काका म्हणतात, फेऱ्या? तर अनामिका आता रडण्याचं नाटक करत म्हणते, बाबा मी काय सांगू सांगा ना, अहो माझ्या रूममध्ये माझा जीव गुदमरतोय, मला त्या रूममध्ये कसं तरी वाटतंय. तर आता श्रीकांत काका अनामिकाचं पुढचं काही ऐकून न घेता अनामिकाला म्हणतात, सगळं काही ठीक होईल. तर अनामिका त्यांना म्हणते, बाबा पण अहो सोहमचं वागणं. तर आता श्रीकांत काका म्हणतात की हो, सगळं काही ठीक होईल, काही काळजी करू नकोस, असं म्हणत अनामिकाचं काही ऐकून न घेता श्रीकांत काका तिथून निघून जातात. आता मात्र अनामिकाचा हा डाव चांगलाच फसलेला असतो. अनामिका म्हणते, हा काय हा माणूस आहे, ह्याला काही सांगायलाच जातीये परंतु ह्याने काहीच ऐकून घेतलं नाही. अनामिका रागानेच आता श्रीकांत काकांकडे पाहत असते. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं गौरव इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, हे काय चाललं इन्स्पेक्टर साहेब? खरं तर हे सगळं काही चांदेकर ज्वेलर्स हे मुद्दामहून करत आहेत. आज या डिझाईन आमच्या इथे सापडल्या आहेत म्हणजे या आमच्याच असणार आणि तसंही हे जे वेश बदलून आले आहेत ते योग्य आहे का?
खरं तर मला असं वाटतंय की अद्वैत चांदेकर, चांदेकर ज्वेलर्सचे मालक आज आमच्या इथे वेश बदलून येणं हे त्यांच्या मागचं वेगळाच हेतू असू शकतो. कारण तसंही श्रीनाथ ज्वेलर्स आणि चांदेकर ज्वेलर्स यांची कॉम्पिटिशन आहे. मला नाही वाटत की हे एखादे पुरावा वगैरे मिळवण्यासाठी इथे आले असावेत. यांचा वेगळा काहीतरी हेतू असेल. कदाचित खोटे पुरावे इथे पेरण्यासाठी अद्वैत चांदेकर आणि कला चांदेकर इथे आले असावेत आणि त्यांचा हाच हेतू होता की आम्हाला इथं खोटं पाडणं. तसंही यांच्यावर एक फ्रॉड केस तर आहेच आणि आता या सगळ्यामध्ये आम्हाला अडकवण्याचा यांचा प्रयत्न आहे. आता स्वतःला वाचवण्यासाठी गौरव विषय बदलत असतो. अद्वैतचा मात्र राग अनावर होतो. अद्वैत धावूनच गौरवच्या अंगावर जातो, त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, गौरव परांजपे, तू किती फ्रॉड आहेस ना ते मला चांगलंच माहीत आहे, त्यामुळे जे काही खरं असेल ते सांग. परंतु त्याचवेळी इन्स्पेक्टर साहेब त्या दोघांनाही थांबवतात आणि म्हणतात, थांबा, काय चाललंय तुमचं हे? तुम्ही तर दोघेही कोल्हापूरमधील नावाजलेले आणि प्रतिष्ठित असे व्यापारी आहात आणि आज तुमच्या दोघांमध्ये हे पाहून योग्य वाटतंय का तुम्हाला की तुम्ही जे करताय ते योग्य आहे? आणि तसंही आमच्याजवळ जे कॅटलॉग आहे त्यावर ना श्रीनाथ ज्वेलर्सचं नाव आहे आणि ना चांदेकर ज्वेलर्सचं, त्यामुळे या गोष्टीचा अजूनही शोध लागला नाही, अजूनही कुठलाही पुरावा हाती लागला नाही आहे की आम्ही यावर विश्वास ठेवायला की हे चांदेकर ज्वेलर्सचं कॅटलॉग आहे किंवा या डिझाईन श्रीनाथ ज्वेलर्सच्या आहेत. त्यामुळे जोपर्यंत आमचा शोध संपत नाही आणि जोपर्यंत आमच्या हाती पुरावा लागत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकत नाही. तर अद्वैत म्हणतो, परंतु इन्स्पेक्टर साहेब, तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अद्वैत चांदेकर, मला माहीत आहे, परंतु आता तुम्ही इथून गेलात तरी हरकत नाही. तर त्यानंतर आता इन्स्पेक्टर साहेब ती फाईल गौरवच्या हाती देतात आणि तिथून निघून जातात. आता गौरव आपल्या स्टाफकडे पाहतो तर स्टाफही आपापल्या कामाला निघून जातो. इकडे कला आणि अद्वैत बाहेर आलेले असतात, तर दुसरीकडे राहुल मात्र लपून असतो. तर कला अद्वैत बाहेर येताच कला म्हणते, चांदेकर, मी तुला सांगते ना की इथे मी राहुलला पाहिलं आहे. आता अद्वैत चिडतो आणि कलाला म्हणतो, झालं आता पुन्हा तुझी गाडी राहुलकडेच येऊन थांबली आहे का? तर कला म्हणते, चांदेकर, अरे मी तुला म्हणाले होते ना की मी आतमध्ये राहुलला पाहिलंय, मग आपण केबिनपर्यंत जाऊ, मग तू माझं का ऐकलं नाहीस? राहुल तिथेच होता आणि मी त्याला गौरवच्या केबिनमध्ये पाहिलं आहे आणि माझा ठाम विश्वास आहे की तो राहुलच होता. तर दुसरीकडे गौरव पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. गौरव पाणी पितो, त्याचवेळी तिथे राहुल येतो आणि म्हणतो, काही गौरव, बरं झालं तू हे सगळं काही सावरून घेतलंयस, नाहीतर आज आपण पूर्णपणे अडकलो असतो. गौरव म्हणतो, तू अजून गेला नाहीयेस, तू इथेच आहेस. तर आता राहुल म्हणतो, मी निघालोच होतो, परंतु हे सगळं काही चालू होतं आणि म्हणून मी ल- सगळं काही लपून ऐकत होतो. तर आता गौरव म्हणतो, हे दिसतं तितकं सोपं नाही, ते दोघे इथपर्यंत पोचले आहेत, तुला कळतंय का? राहुल म्हणतो, हो, मलाही माहीत नव्हतं की ते दोघेही इथपर्यंत पोचतील. खरं तर आम्ही दोघेही एकाच घरात राहतो, पण ते दोघे काय करू शकतात हे मलाही माहीत नव्हतं. आज ते तुझ्यापर्यंत पोचले आहेत. मला आता अशी भीती वाटायला लागली आहे की हे दोघे जर माझ्यापर्यंत पोचले तर. आता मात्र राहुल आणि गौरव पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. तर दुसरीकडे आता कला श्रीनाथ ज्वेलर्सचे सिक्युरिटी असतात, त्यांच्याकडे चौकशी करायला जाते आणि त्यांना विचारते, तुम्ही राहुल फडतरे किंवा राहुल चांदेकर यांना इथे पाहिलंय का? त्यांची इथे एंट्री आहे का? तर आता सिक्युरिटी पाहतात आणि म्हणतात, नाही मॅडम, अशी एंट्री नाही आहे. तर कला त्यांना राहुलचा फोटो दाखवते आणि विचारते, तुम्ही या व्यक्तीला इथे पाहिलंय का? तर ते म्हणतात की नाही मॅडम, माझ्या अगोदर दुसरे गार्ड होते, त्यांना तुम्ही विचारू शकता. कला म्हणते, मला त्यांचा ॲड्रेस मिळेल का? मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना विचारेन, पण जर त्यांचा ॲड्रेस, त्यांचा मोबाईल नंबर मिळत असेल तर प्लीज सांगा. परंतु आता सिक्युरिटी गार्ड कलाला म्हणतात, परंतु मॅडम एक तुम्ही काम कराल का? कारण या ऑफिसला दोन गेट आहेत, हा आहे ग्राहकांसाठी आणि दुसरा आहे खाजगी, तुम्ही तिथेही चौकशी करू शकता, कदाचित ही व्यक्ती त्या गेटनेही सरांना भेटण्यासाठी आतमध्ये गेली असावी. तर आता पुढे काही कला चौकशी करणार, परंतु त्याचवेळी अद्वैत तिथे येतो, कलाचा हात पकडतो आणि कलाला तिथून बाजूला घेऊन जात म्हणतो, खरे तुझं काय चाललंय, तुला कळतंय का? तू माझ्या भावावर आरोप करत आहेस, या सगळ्यामध्ये माझ्या भावाचं नाव गुंतवण्याचा प्रयत्न करतेस, या सगळ्यात माझ्या भावाची काहीही चूक नाही आहे. कला म्हणते, चांदेकर तुझा तुझ्या भावावर कितीही विश्वास असला तरीसुद्धा मी हे पडताळून पाहणार आहे की नक्की राहुल इथे काय करत होता. तर अद्वैत म्हणतो, परंतु तू पाहिलंयस का? तर कला म्हणते की हो, माझी खात्री आहे. तर आता कला म्हणते, चांदेकर तुला कळते का? हा प्रश्न फक्त खऱ्या खोट्याचा नाही आहे किंवा सत्य शोधण्याचा नाही आहे, तुझ्या नावाचा प्रश्न आहे. असं म्हणत आता कला चांगलंच अद्वैतला सुनावत असते. तर अद्वैत मनाशीच म्हणतो की कलाचा जरी मार्ग चुकीचा असला, प्रयत्न जरी चुकीचे असले तरीसुद्धा तिचा हेतू मात्र शुद्ध आणि साधाच आहे की फक्त माझं नाव खराब होऊ नये एवढंच. तिलाही असं वाटते की माझं नाव जपावं आणि यासाठीच तिचे प्रयत्न चालू आहेत. अद्वैत विचारामध्ये गेलेला असतो, त्याला कलाबद्दल आदर वाटत असतो. कला म्हणते, चांदेकर अरे तुझं लक्ष कुठे आहे? अद्वैत भानावर येतो. तर कला म्हणते, काय झालंय चांदेकर? अद्वैत म्हणतो, काही नाही, निघूयात का आपण? कला म्हणते, हो निघायला हवं. असं म्हणत आता कला आणि अद्वैत तिथून निघतात. तर दुसरीकडे संगीताताई देवपूजा करत असतात आणि दिनकररावांना विचारतात, काय हो थकायला झालंय का? दिनकरराव म्हणतात की हो थोडं थकायला झालंय. आणि त्याचवेळी काजल येते. काजलचा चेहरा उतरलेला असतो. संगीताताई खूप घाबरतात आणि म्हणतात, काजू अगं काय झालंय बोल ना. काजल काहीच बोलत नसते. संगीताताई म्हणतात, अहो बघा ना आपल्या काजूला काय झालंय, ती तर काहीच बोलत नाहीये. संगीताताई पुन्हा एकदा काजलला म्हणतात, काजू अगं काय झालंय? काजल म्हणते, खरे बाई आपलं प्रमोशन झालंय, आपला पगार वाढला आहे. तर इकडे संगीताताईंना ऐकून धक्काच बसतो. तर आता काजल लगेच पेढे देते आणि म्हणते, खरे बाई तुम्हाला कळतंय का, आपलं प्रमोशन झालंय आणि त्यात आपला पगारही वाढलाय. आता काजलचा आनंद काही गगनात मावत नसतो. काजल संगीताताईंना पेढा भरवते तर संगीताताई म्हणतात, अगं अगोदर देवासमोर. तर काजल म्हणते, तुम्हीच तर आपल्यासाठी देव आहात. असं म्हणत ती संगीताताईंना आणि त्यानंतर दिनकररावांना पेढा भरवते. आता ती संगीताताईंना अशी गोल गोल फिरवते की शेवटी संगीताताई थकून खालीच बसतात. तर दिनकरराव आणि संगीताताई काजलचं कौतुक करत असतात. काजल म्हणते, आता आपल्याकडे जास्तीचा पैसा येणार आहे, आता तर सगळं काही ठीक होणार आहे, विचार करायची काहीच गरज नाही. आणि हो खरे बाई आता काळजी मिटली हा. तर आता दिनकरराव काजलला म्हणतात, काजल बाळा, आतापर्यंत आपले जे काही पैसे होते त्यात सगळं काही नीट चालू होतं आणि आता जास्तीचे पैसे येणार आहेत. काजल म्हणते की हो, आता जास्तीचे पैसे येणार आहेत. दिनकरराव म्हणतात, मला तुला तेच सांगायचं आहे, जास्तीचे पैसे येणार त्यातील थोडे पैसे तू बाजूला ठेवत जा तुझ्यासाठी, म्हणजे कधी वेळच पडली तर तुझ्यासाठी ते उपयोगी पडतील. तर आता काजल म्हणते, हो दिनकर भाऊ, अहो तुमचा शब्द हेच आपल्यासाठी प्रमाण आहे आणि तसंच आपण करणार आहोत. अजून पेढे घ्या असं म्हणत ती संगीताताईंना अजून पेढा देते आणि म्हणते, चला चला मी माझ्या गँगलाही पेढा देऊन येते पक्क्याला, असं म्हणत ती सगळ्यांना पेढे देण्यासाठी तिथून निघून जाते. दिनकरराव आणि संगीताताई काजलवर खूप खुश असतात. दिनकरराव म्हणतात, आपली पोर मोठी झाली ना गं संगे? संगीताताई म्हणतात, हो, माझी काजल खमकी आहे. एवढं सगळं काही तिच्या आयुष्यात घडून गेलं पण डगमगली नाही, पाय रोवून पुन्हा एकदा उभी राहिली आणि आपण किती यशस्वी होऊ शकतो हे तिने दाखवून दिलंय. आज तिने आपलं नाव कमवण्याचा प्रयत्न केलाय. संगीताताई आनंदानेच तो पेढा खातात, त्यांचाही आनंद काही गगनात मावत नसतो. तर दुसरीकडे कला आणि अद्वैतचं टेन्शन मात्र वाढतच चाललेलं असतं. अद्वैतची चिडचिड चालू असते. अद्वैत म्हणतो, हे सगळं काही होईल असं मला वाटलंही नव्हतं. खरं तर तो गौरव किती चीट माणूस आहे, खरं तर चोर आहे चोर, फ्रॉड आहेच, परंतु मी त्याला आता सोडणार नाही. खरं तर त्याने माझं डोकं आऊट केलंय. कला म्हणते, चांदेकर अरे काय चाललंय तुझं, तू असं का वागतोयस, तुला कळतंय का? आणि आज तू त्याची डायरेक्ट कॉलर पकडायला गेलास. अरे या सगळ्यामुळे आपल्यावरच सगळं काही उलटू शकतं हे तुला कळतंय का? आता श्रीनाथ ज्वेलर्स यांना कळालं आहे की आपण त्यांच्यापर्यंत पोचलो आहोत आणि म्हणूनच ते आपल्याला अडकवण्यासाठी काही ना काही करतील आणि त्यात जर तू असा वागत राहिलास तर अजून आपण अडकत जाऊ आणि आपल्या हाती पुरावाच लागणार नाही. अद्वैत म्हणतो, खरे तू काळजी करू नकोस, तू आता शांत राहा. आता या गौरवला कसा धडा शिकवायचा हे मी बघते आणि हो, आता मी त्या गौरवला सोडणार नाही. आपल्या डिझाईन त्याच्यापर्यंत जात आहेत तरीसुद्धा तो आज आपल्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करत होता. या सगळ्याच्या मुळाशी मी जाणारच आहे. तर कला म्हणते, चांदेकर मला तरी अजूनही खात्री आहे की तो राहुलच होता, कारण मी राहुलला तिथे पाहिलं आहे. कला तिच्या मुद्द्यावर ठाम असते, परंतु अद्वैत मात्र काही ऐकून घ्यायला तयार नसतो. अद्वैत म्हणतो, झालं तुझं आताही तेच सुरू झालंय का? तर कला म्हणते, चांदेकर अरे मला माहीत आहे की तुझा या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, परंतु हे सगळं खरं आहे. अद्वैत म्हणतो, माझा भाऊ असं का करेल? तुला काय वाटतंय की माझा भाऊ असा आहे? अगं माझ्या भावावर माझा पूर्ण विश्वास आहे, तो असं काहीही करणार नाही. तर कला म्हणते, चांदेकर आत्तापर्यंत राहुलने काय काय केले हे तर तुला चांगलंच माहीत आहे. मग ते जयपूरचं प्रकरण असू देत, नाहीतर नैनाताईला भर मांडवातून पळवून घेऊन जाणं असू देत, हे सगळे प्रॉब्लेम त्यांनी निर्माण केलेत. अजून काय काय सांगू तुला, सांग ना. एवढे सगळे फ्रॉड केलेले असतानाही तो राहुलवर विश्वास ठेवतोयस. तुला काय वाटते की राहुल एवढ्या खालच्या पातळीला जाऊच शकत नाही? अद्वैत म्हणतो, नाही जाऊ शकत, कारण माझा भाऊ असं करणं यो शक्यच नाही. कारण कसं आहे माहिती आहे, शेवटी तो एकाच कंपनीत काम करत आहे आणि तसंही राहुल एवढ्या खालच्या पातळीला जाऊन आपल्याच कॉम्पिटिटरशी हात मिळवणी करेल असं मला वाटत नाही. कला म्हणते, चांदेकर अरे विचार तरी करून बघ, अरे तू असं का वागतोयस? परंतु अद्वैत काही कलाचं बोलणं ऐकून घ्यायला तयारच नसतो. अद्वैत म्हणतो, नातं शेवटी नातं महत्त्वाचं आहे, आमच्या भावाचं नातं आहे आणि त्यामुळे माझ्या भावावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि तुला काय गं एकच मार्ग सुचतोय का? प्रत्येक वेळी राहुल राहुल राहुल, इतर कुठलाच मार्ग नाही आहे का? तू फक्त राहुलला संशयाच्या पिंजऱ्यात उभे करत आहेस आणि राहुल सोडून दुसरा विषय तुझ्या डोक्यातच नाही आहे. तू एखाद्या विषयावर चर्चा कर ना. तर कला म्हणते, चांदेकर चर्चा करायचंच म्हणत आहेस तर मलाही तुझ्याशी ह्याच गोष्टीची चर्चा करायची आहे की राहुलवर फोकस करायला हवा, राहुलच्या या सगळ्या कारस्थानांपर्यंत आपल्याला पोहोचावंच लागेल. परंतु अद्वैत मात्र या गोष्टीसाठी तयार नसतो. अद्वैत म्हणतो, तू तुझ्या बहिणीवर का विश्वास ठेवतेस? अगं ज्याप्रमाणे माझा माझ्या भावावर विश्वास आहे तसंच तुझाही तुझ्या बहिणीवर आहे. तुला कळतंय का? माझा भाऊ फ्रॉड नाही आहे आणि हे त्याचं रोजचं काम नाही आहे, त्यामुळे माझी पूर्ण खात्री आहे की हे राहुलने केलं नाही आहे. आता कला कितीही पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करत असली तरीसुद्धा अद्वैत मात्र या गोष्टीवर विश्वास ठेवायला तयारच नसतो. कला ही अद्वैतला समजावण्याचा प्रयत्न करते तर अद्वैत म्हणतो, मान्य आहे की राहुलने चुका केल्या आहेत, राहुलची खूप चूक झाली आहे, परंतु प्रत्येक वेळी तो चुकीचा असेल असं नाही आहे ना. तो माझ्याशी कॉम्पिटिशन लहानपणापासून करतोय आणि लहानपणापासून खरं तर त्याला सवयच आहे की माझ्याशी कॉम्पिटिशन करायची, परंतु तो एवढ्या खालच्या पातळीला जाऊन समोरच्या व्यक्तीशी हात मिळवणी करून स्वतःचाच असा व्यवसाय दुसऱ्यांपर्यंत पोहोचवणारा माझा भाऊ नाही. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, ज्याप्रमाणे माझ्या भावाला माझ्यासोबत कॉम्पिटिशन करायची असते तशीच तुझ्याही बहिणीला तुझ्यासोबत कॉम्पिटिशन करायची असते, हे तुला कळतंय का? असं म्हणत आता अद्वैतने नैनावर निशाणा धरलेला असतो. अद्वैत कलाला म्हणतो, मग तू तुझ्या बहिणीवर का संशय घेत नाहीयेस? अगं फॅमिलीमध्ये नात्यामध्ये कॉम्पिटिशन असले की मग ते वाद तक्रार ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात, परंतु एखाद्या व्यक्तीला आपल्या नात्यातील भावाला आपण असं आरोपीच्या पिंजऱ्यात नाही ना उभं करू शकत. आणि खरे तू एक गोष्ट विसरतेस, तो सुद्धा कंपनीचा मेंबर आहे आणि कंपनीमध्ये त्याचीही काहीतरी जबाबदारी आहेच ना, मग स्वतःची जबाबदारी डावलून तो असं का करेल? तर कला म्हणते, चुकतोयस तू चांदेकर, तुला कळतंय का? तू जे काही बोलतोयस आणि जो काही विश्वास ठेवतोयस तो सगळा काही खोटा आहे. अशा व्यक्तीवर विश्वास नको दाखवूस, असं म्हणत कला ही अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करते. कला पुढे म्हणू लागते, मला मान्य आहे की नैनाताईने समोरच्या पार्टीसोबत हात मिळवणी केली आहे, जास्त पैशासाठी तिने त्यांच्यासोबत हात मिळवणी केली आहे, मग तसा राहुल करू शकत नाही का? का करू शकत नाही? का तो कंपनीचा मेंबर आहे, तो या सगळ्यामध्ये मोडलेला आहे की त्याचीही जबाबदारी आहे म्हणून? चांदेकर, तू एकाच गोष्टीचा विचार करतोयस, परंतु मला हे चांगलंच माहीत आहे की तुझा भाऊ राहुलही पैशासाठी हपापलेला माणूस आहे आणि पैशासाठी तो हे करेल याची मला पूर्ण खात्री आहे.
आणि माफ कर चांदेकर, परंतु या सगळ्यामध्ये तो तुझा भाऊ आहे आणि म्हणूनच आपण त्याच्यावर संशय घ्यायचा नाही हे मला पटत नाही. मी या सगळ्याचा विचार करते आहे आणि मी या सगळ्याचा शोधही घेणार आहे, असं म्हणत कलाने चांगलंच अद्वैतला सुनावलेलं असतं. तर आता अद्वैत कलाच्या बोलण्याचा विचार करू लागतो. तर दुसरीकडे रागा रागाने श्रीकांत काका रूममध्ये येतात. रजनी काकू कपड्यांच्या घड्या करत असतात. तर श्रीकांत काका फोनवर बोलत असतात आणि म्हणूनच रजनी काकू तिथून निघून जात असतात. परंतु त्याचवेळी श्रीकांत काका रजनीताईंना आवाज देतात आणि म्हणतात, एक मिनिट रजनी, अगं आत्ता मला बाहेर अनामिका दिसली आणि ती म्हणत होती तिचा तिच्या रूममध्ये जीव गुदमरतोय. याचा अर्थ काय होतोय ग, सांग मला. तुझा मुलगा तिच्याशी नीट वागत नाहीये. आता मात्र रजनी काकू शांतच होतात. तर आता श्रीकांत काका म्हणतात, तू खरं तर तुझ्या आयुष्यात काही नीट करू शकली नाहीस, परंतु तुझ्या मुलाच्या आयुष्याचा तरी तू विचार कर ना, त्याच्याशी एकदा बोल, त्याला या सगळ्यातून बाहेर काढ. कारण आज ती मुलगी बाहेर उभी राहून एकटीच फेऱ्या मारत होती. खरं तर या दोघांचं आज नवीन लग्न झालेलं आहे, मग त्यांनी दोघांनी एकत्र राहायला हवं. यावेळी तिने कुठे असायला हवं होतं? तिच्या रूममध्ये असायला हवं होतं, तरीसुद्धा ती बाहेर आहे. तुला या सगळ्याचा अर्थ कळतोय का? रजनी काकू म्हणतात, हो, मी तुमच्याशी हेच बोलण्यासाठी येणार होते, परंतु तुम्हाला वेळ नव्हता. श्रीकांत काका म्हणतात, म्हणजे आताही या गोष्टी तू माझ्याशी बोलणार आहेस का? तुझ्या मुलाशी एकदा बोल, हवं तर त्याला खडसाव. रजनी काकू म्हणतात की हो, मी त्याच्याशी बोलली आहे आणि मी त्याला चांगलंच खडसावलं आहे, पण तुम्ही एकदा बोलाल का? तुम्ही जर बोलाल तर सोहम ऐकेल. श्रीकांत काका म्हणतात, वा, म्हणजे आता हेही मीच करायचं आहे का? अगं या सगळ्या घराची जबाबदारी तुझ्यावर आहे ना, तू घेतली आहेस ना जबाबदारी, मग तुझ्याही मुलाची तुझ्यावर जबाबदारी नाही आहे का? एक आई म्हणून त्याच्या संसारात होत असणारं वादळ शांत करणं, त्याचा संसार सुखाचा होत आहे की नाही यावर लक्ष ठेवणं ही तुझी जबाबदारी आहे. कळतंय का रजनी तुला? आता रजनी काकूंना खूप वाईट वाटतं. श्रीकांत काका रजनी काकूंचं काही ऐकून घ्यायला तयार नसतात आणि फोन आलाच रजनी काकूंचं काही ऐकून न घेता श्रीकांत काका तिथून निघून जातात. रजनी काकूंच्या डोळ्यातून अश्रू येतात. खरं तर तिला समजून घेणारं कोणीच नसतं. तर दुसरीकडे नैना नेलपेंट लावत असते आणि रोहिणी आत्यांना म्हणत असते, मॉम इन लॉ, ज्यावेळी आपण नेलपेंट लावतो ना त्यावेळी पाण्यामध्ये हात ठेवायचे आणि ज्यावेळी थंडगार पाण्यामध्ये आपण हात ठेवतो त्यावेळी नेलपेंट लगेच सुकते, असं म्हणत ती आता मेकअपबद्दल रोहिणी आत्यांना सांगत असते. आणि त्याचवेळी राहुल येतो. आता राहुल थकून बागून आलेला असतो आणि त्याचा चेहरा पूर्णपणे घाबरलेला असतो. हे पाहून रजनी काकू आता नैनाला तिथून घालवण्यासाठी म्हणतात, नैना अगं मला काय वाटते की राहुल खूप दमून आला आहे, तू एक काम करशील का, त्याला गरमागरम कॉफी घेऊन येशील का, कारण त्याला गरमागरम कॉफीची गरज आहे असं मला वाटते. तर नैना म्हणते, हो मॉमीनला, मलाही तेच वाटते, पण एक मिनिट माझी नेलपेंट सुकून देत, मग मी जाईनच ना कॉफी आणायला. आता मात्र रोहिणी आत्यांना खूप राग आलेला असतो. रोहिणी आत्या तिच्या हातातील नेलपेंट फेकून देतात आणि म्हणतात, फेकून दे ना ही नेलपेंट, मी तुला काय म्हणाले आहे, जा आणि राहुलसाठी कॉफी घेऊन ये, असं म्हणत तिला हाताला धरून रूमच्या बाहेर काढतात आणि रूमचा दरवाजा बंद करून घेतात. तर आता रोहिणी आत्या राहुलला विचारतात, राहुल काय झालंय? राहुल म्हणतो, मम्मा अगं एक प्रॉब्लेम झालाय. आता मात्र रोहिणी आत्या पूर्णपणे घाबरून गेलेल्या असतात. तर दुसरीकडे नैना म्हणते, असे काय हे? नाही, मला यांच्याशी बोलावंच लागेल. नैना दरवाजा वाजवायला जाईल, परंतु रोहिणी आत्यांच्या भीतीने ती शांतच होते. आता आपण सगळं काही लपूनच ऐकावं असा ती विचार करते आणि म्हणूनच नैना दरवाजाला कान लावून सगळं त्यांचं बोलणं ऐकत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अद्वैत कलाला म्हणतो की तुझ्या हाती कुठलाही पुरावा नाही आणि जी काही राहुलच्या मागे हात धुवून लागली आहेस ना ते थांबव, स्टॉप it. आणि खरं तर इनफॅक्ट मला असं वाटते की हे सगळं काही तुझ्या बहिणीनेच केलं असावं, कारण आत्तापर्यंत आपल्या हाती लागलेले पुरावे, तिचं श्रीनाथ ज्वेलर्ससोबत हात मिळवणी करून त्यांच्यासोबत मॉडेलिंग म्हणून काम करणं आणि त्यानंतर तिच्या पर्समध्ये सापडलेले हिरे, या सगळ्यावरून हेच सिद्ध होतंय की या सगळ्यामागे तुझ्या बहिणीचा हात आहे. तिने श्रीनाथ ज्वेलर्सची हात मिळवणी केली आहे. खरं तर तुझी बहीण फ्रॉड आहे. आतापर्यंत मी तुला बोलून दाखवलं नव्हतं, परंतु विषय निघालाच आहे म्हणून मी तुला सांगत आहे, तुझ्या बहिणीवर तू विश्वास दाखवू नकोस. अगं तुझी बहीण काही फ्रॉड कमी नाही. तुला काय वाटतं की तुझ्या बहिणीचा यामध्ये हात नसावा का? तर ती तुझी बहीण आहे आणि म्हणून तू तिच्यावर विश्वास दाखवत आहेस. कला म्हणते, चांदेकर, इथे नात्याचा प्रश्न नाही आहे, इथे खऱ्या खोट्याचा प्रश्न आहे. मला सत्य शोधून काढायचं आहे की या सगळ्या मागे नक्की कोण आहे. तुला कळतंय का? मला फक्त हेच जाणून घ्यायचं आहे की यामागे नक्की कोण आहे, कारण प्रश्न फक्त खऱ्या खोट्याचा नाही तर तुझ्या अस्तित्वाचा आहे आणि म्हणूनच ही माझी लढाई चालू आहे. आता कलाच्या या बोलण्याकडे अद्वैत कलाकडे पाहू लागतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अद्वैत कलाच्या केसांची वेणी घालून देत असतो आणि अद्वैतने खूप छान अशी वेणी घातलेली असते. कला म्हणते, खरंच चांदेकर खूप छान वेणी घातली आहेस, जमली तुला. तर अद्वैत म्हणतो, प्रयत्न केलं ना की सगळं काही जमतं. कला म्हणते, मग चांदेकर मला सुद्धा प्रयत्न करू दे ना. अरे ह्या सगळ्यामागे नक्की कोण होतं याचा मला शोध घ्यायचा आहे आणि त्यासाठी प्रयत्नांची गरज आहे आणि तुझ्या साथीची. तर दुसरीकडे आता राहुल गौरवसोबत बोलत असतो. गौरव राहुलला म्हणतो, आता आपल्याला जे काही पुढचं प्लॅन करायचं आहे ते पूर्ण प्रॉपर करावं लागेल, प्रॉपर प्लॅनिंग करूनच करावं लागेल. अंधारात तीर मारणं आता योग्य नाही, अंधारात तीर मारणं आता बस झालं. आता राहुल फोन ठेवणार आणि मागे येऊन पाहतो तर कला उभी असते. आता कलाने राहुलचं बोलणं ऐकलं असावं का? राहुलपर्यंत कला पोचण्यामध्ये यशस्वी ठरेल का? राहुलचं कारस्थान आता कला अद्वैतसमोर कशा प्रकारे आणेल? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.